Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत सकाळी लवकर उठल्यावरचं दृश्य मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. सकाळी लवकर उठणं ही एक सवय आहे जी आरोग्यासाठी तर चांगली आहेच, पण मनालाही प्रसन्न करणारी असते. एकदा मी सुट्टीच्या दिवशी ठरवलं की मी सकाळी लवकर उठणार. मी अलार्म लावला आणि सकाळी 5:30 वाजता उठलो. बाहेरचं दृश्य पाहून मी मंत्रमुग्ध झालो. बाहेर गार वारा वाहत होता. आकाश फिकट निळसर दिसत होतं. पूर्व दिशेकडे एक मंद केशरी प्रकाश पसरत होता. सूर्य अद्याप वर आला नव्हता, पण त्याची चाहूल लागली होती. पानांवर दवबिंदू चमकत होते. झाडांवर पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला होता. कोकिळेचा गोड आवाज ऐकून मन अगदी आनंदित झालं. घरासमोरचा रस्ता अजूनही शांत होता. काही लोक चालायला बाहेर पडले होते, काही जण योगासन करत होते, काही जण रामरक्षा म्हणत होते. त्यांचं चेहऱ्यावरचं समाधान खूप वेगळं वाटत होतं. काही आजी आजोबा सायकलवर फिरताना दिसले. प्रत्येकाची चाल हलकी, पण चेहरा आनंदी. मी ताजं पाणी प्यायलो, थोडा व्यायाम केला आणि बाल्कनीत उभा राहिलो. हळूहळू सूर्य वर आला. त्याचे सोनेरी किरण झाडांवर, घरांच्या भिंतींवर आणि माझ्या चेहऱ्यावर पडले. तो प्रकाश अगदी मायेने स्पर्श करत असल्यासारखा वाटला. घरात एक वेगळीच ऊर्जा जाणवू लागली. आईने त्यावेळी गरम दूध दिलं आणि म्हणाली, लवकर उठल्यावर दिवसभर ताजेपणा राहतो. तिचं ते वाक्य मनात कोरलं गेलं. त्यावेळी मी पुस्तक वाचायला बसलो. सकाळचं शांत वातावरण वाचनासाठी अगदी परफेक्ट होतं. मन एकाग्र झालं आणि मला अभ्यासही फार सहज झाला. या लवकर उठलेल्या सकाळी मी निसर्ग, वेळ आणि स्वतःबद्दलही बरंच काही अनुभवलं. ही वेळ इतकी मौल्यवान आहे की तिची जागा कुठलीही दुसरी वेळ घेऊ शकत नाही. आजच्या धावपळीच्या युगात आपण रात्री उशिरा झोपतो आणि उशिरा उठतो. त्यामुळे शरीर थकलं असतं आणि मन अस्वस्थ. पण लवकर उठल्यावरचा शांत गारवा, निसर्गाचा संग आणि मन शांती हे खूप अमूल्य आहे. म्हणूनच सकाळी उठल्यावरचं दृश्य हे केवळ एक दृश्य नसून ते निसर्गाशी आणि स्वतःशी जोडलेले एक शांत अनुभवाचं दालन असतं. तर मित्रांनो, आजचा हे छोटंसं निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.